श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर हे पुण्यापासून सुमारे 57 किलोमीटर तर सासवडपासून 25 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. एका भव्य कमानीमधून आपला वीर गावामध्ये प्रवेश होतो. मंदिरासमोर आपले वाहन लावून आपण दर्शनासाठी पुढे निघतो. मंदिरासमोर विविध साहित्यांची दुकाने थाटलेली आहेत. श्रीनाथ म्हस्कोबा नाव अंकित केलेल्या भव्य प्रवेशद्वारामधून आपला मंदिरामध्ये प्रवेश होतो. समोरच दगडी मंडप असून तेथे पादुका आणि देवाचे वाहन घोड्याची स्थापना केलेली आहे. मंदिराचे बांधकाम दगडी असून सभामंडप आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. ही श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी मातेची प्रसन्न चित्त मूर्ती. दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर आपल्याला दीपमाळेखाली असलेला नंदी आणि शिवलिंग दिसते. त्याच्या शेजारीच प्रवेशद्वार असून येथून मंदिराच्या शेजारून जाणारी पूर्णगंगा नदी दिसते. प्रवेशद्वाराच्या शेजारीच काळूबाई देवीची स्थापना करण्यात आलेली आहे. श्रीनाथ म्हस्कोबाचे मानकरी त्यांच्या यात्रा काळात राहण्यासाठी मंदिराच्या कडेने ओवऱ्या बांधल्या आहेत. मंदिर प्रदक्षिणा करताना आपल्याला हे गोमुख दिसते. मंदिर परिसर शांत, स्वच्छ आणि प्रसन्न आहे. मंदिराच्या कळसावरील नक्षीकाम लक्ष वेधून घेते. श्रीनाथ मंदिराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर मशिदी सदृश संरचना असलेले शिवमंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यामध्ये 2 शिवलिंग आणि 2 शिवपिंडी आहेत. दरवर्षी देवाची जत्रा मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. माघ पौर्णिमेपासून दशमीपर्यंत 10 दिवस हा उत्सव चालतो आणि सवाई सर्जाच्या चांगभलाच्या घोषणेत संपूर्ण परिसर उजळून निघतो. भक्तांच्या हाकेला धावून येणाऱ्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या या देवस्थानी भेट दिलीच पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.